धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेलं जामखेड तालुक्यातील तीर्थक्षेत्र सोनेगाव धनेगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे आषाढी एकादशीला खर्डा परिसर आणि जामखेडसह आसपासच्या तालुक्यातूनही मोठ्या प्रमाणात महिला, वयोवृद्ध भाविक येत असतात. त्यांच्या सोयीसाठी दरवर्षी समाजसेवक सचिन गायवळ खर्डा येथून सोनेगाव धनेगावपर्यंत जाण्यासाठी व दर्शनाहून परत येण्यासाठी मोफत बस सेवा देऊन अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत आहेत. यावर्षीही आषाढी एकादशीच्या निमित्ताने महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत बस सेवा उपलब्ध असल्याने जास्तीत जास्त भाविकांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन सचिन गायवळ यांनी केले आहे. यावेळी सचिन गायवळ मित्रमंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. सचिन गायवळ सर प्रत्येक वर्षी वारकऱ्यांसाठी धाकटे पंढरी धनेगाव येथे मोफत बस सेवा करतात. ह्या वर्षी पण त्यांची सेवा चालू आहे आणि पावसा पाण्याची एकदम वारकरीची व्यवस्थित सेवा झालेली आहे. तरी सचिन सरांचे धन्यवाद.
maharashtra TV24साठी धनसिंग साळुंके यांची रिपोर्ट, खर्डा.